कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम व नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखले जाणाऱ्या रेगुंठा कोटापल्ली परिसरात ये जा करण्यासाठी स्वातंत्र्याच्या 7 दशकानंतरही पक्का रस्ता बनलेला नाही आहे. रेगुंठा कोटापल्ली परिसरात एकूण 20 गावाचा समावेश असून या परिसरात 15,000 ते 18,000 लोकसंख्या आसपास आहे. या 20 गावातील नागरिक दररोज विविध कामानिमित्त तालुका व जिल्हा मुख्यालयात ये जा त्यांना करावा लागतो. मात्र स्वातंत्र्याच्या 7 दशकानंतर सुद्धा या परिसरात जाण्यासाठी अजूनपर्यंत पक्का रस्ता बनलेला नाही आहे. परसेवाडा बेजूरपल्ली मार्गावर असलेल्या नाल्यावर 2017मध्ये 5 ते 6 ठिकाण पुलांच्या बांधकाम करण्यात आलं आहे. मात्र अजूनपर्यंत रस्त्याचे बांधकाम करण्यात आलेले नाही. परसेवाडा ते बेजूरपल्ली फाटा 15 किलोमीटर अंतर असून हा सिरोंचा आलापल्ली राष्ट्रीय महामार्गाला जोडून आहे. बेजूरपल्ली फाटापासून मुडवाही गावपर्यंत जवळपास 8 किलोमीटर रस्ता मागील 2 वर्षांपूर्वी डांबरीकरण करण्यात आलेला आहे. मात्र रस्त्याची कामं सुरू असताना याकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असल्यामुळे 2 वर्षात रस्त्यावर पूर्णपणे खड्डे पडले आहेत. आणि मुडवाही ते परसेवाडा 5 किलोमीटर अंतर असून या 5 किलोमीटर रस्ता पूर्णपणे पहाडी वर करून आहे. त्यामुळे ब्रिटिश काळापासून तर आजपर्यंत या 5 किलोमीटर रस्ता बनलेला नाही. त्यामुळे रस्त्यावर मोठमोठे दगड बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे या रस्त्यावर ये जा करण्यासाठी नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. याकडे मात्र शासन व प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. या गंभीर समस्याकडे शासन व प्रशासनाने लक्ष वेधून लवकरात लवकर डांबरीकरण रस्ता बनवण्यात यावा आणि झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून संबंधित कंत्राटदार यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. प्रतिनिधी रवी बारसांगडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.